साधू संत येते घरा तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांची वारीच्या वाटेवर जागोजागी वेगवेगळ्या पद्धतीने सेवा केली जाते. इंदापूर तालुक्यातील अंथुर्णे येथील मुक्काम आटोपून हा सोहळा आज इंदापूर तालुक्यातील नागवेलीच्या पानांसाठी प्रसिद्ध असलेल्या निमगाव केतकीमध्ये विसावणार आहे. या ठिकाणी आपण पाहतोय इंदापूर तालुका मुस्लिम चॅरिटेबल ट्रस्ट आणि इंदापूर तालुका मुस्लिम युवक संघटनेच्या माध्यमातून या वारीवरच्या वारकऱ्यांना या ठिकाणी शिरखुर्माचं वाटप केलं जात आहे. मुस्लिम समाज बांधवांकडून एक प्रकारचा हा बंधुभाव जो आहे तो जपला जातो, एकतेचा संदेश दिला जातोय. या ठिकाणचे हे मुस्लिम बांधव आहेत, आपण त्यांना विचारूया. काय सांगाल, आज तुकोबारायांच्या पालखीतील लाखो वैष्णव जे आहेत ते वाट चालतायत, तुम्ही त्यांना शिरखुर्मा देऊन त्यांचं स्वागत करताय.
आम्ही साधारणतः इंदापूर तालुका मुस्लिम चॅरिटेबल ट्रस्ट आणि इंदापूर तालुका मुस्लिम युवक संघटनेमार्फत गेली 9 वर्ष हा उपक्रम राबवतोय आणि आमचा मुस्लिम समाजाचा पवित्र रमजान महिना 1-2 महिन्यापूर्वी गेला, त्याच्यामध्ये आम्ही शिरकुर्मा सर्व लोक खातो आणि सर्व बांधवांना देतो. तर ही परंपरा आम्ही कायमस्वरूपी पुढं चालवण्यासाठी, बंधुभाव जपण्यासाठी आणि सामाजिक सलोखा जपण्यासाठी हा 10 वर्ष झालं शिरकुर्मा वाटपाचा कार्यक्रम मुस्लिम चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत घेत आहोत.
काय काय सांगाल मला, कशा पद्धतीच्या भावना असतात तुमच्या, कशा पद्धतीचा तुम्हाला या सगळ्या गोष्टीमधून आनंद मिळतो?
या पालखीमध्ये महाराष्ट्रातून सर्व वारकरी, सर्व भक्त येत असतात, तर या निमित्ताने आम्हाला त्यांची सेवा करण्याची संधी मिळते. मुस्लिम चॅरिटेबल ट्रस्टकडून आम्ही गेली 10 वर्ष हे काम करतोय आणि हे करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की समाजामध्ये सलोखा राहावा आणि हे करत असताना, हे सेवा देत असताना आम्हाला आनंद होतो.
ही सेवा देत असताना आनंद होतो. काय नेमका ह्यातून तुम्हाला संदेश द्यायचा आहे संपूर्ण महाराष्ट्राला, कारण महाराष्ट्रात चित्र वेगळं पाहायला मिळतं, समाजात फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातो, तुम्ही मात्र बंधुभाव जपताय.
ही आम्ही 10 वर्षापासून परंपरा जपलेली आहे. हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश आहे आणि प्रत्येक माऊलींना आम्ही प्रत्येक वर्षी विचारतो की माऊली, तुम्हाला जे आम्ही शिरकुर्म्याचा प्रसाद दिलेला आहे ते तुम्हाला कसा वाटतो? तर त्यांचं सांगणं आहे की निघाल्यापासून पोचेपर्यंत ही जी उपक्रम आहे शिरकुर्म्याचा हे तुम्हीच राबवता आणि हिंदू मुस्लिम ही एकतेचं प्रतीक आहे आणि आम्हाला ती पालखी येणं म्हणजे एक आम्हाला सण असल्यासारखं वाटतं, फार आनंद वाटतो.
मुस्लिम समाज बांधवांकडून खरं तर या वारकऱ्यांचं तोंड जे आहे ते या ठिकाणी गोड केलं गेलेलं आहे. काही लाभार्थी वारकरी जे आहेत ते माझ्याबरोबर आहेत. काय सांगाल, देहूपासून निघाल्यानंतर आता या ठिकाणी खरं तर शिरखुर्मा देऊन तोंड तुमचं गोड केलं आहे आणि तेही मुस्लिम बांधवांनी गोड केलं आहे, काय सांगाल?
इथून आषाढी ते आळंदी ते पंढरपूरपर्यंत कुठंच शिरकुर्मा मिळत नाही, ह्या जाग्याला शिरकुर्मा आम्हाला मिळतो. आमची खुशी हेतू होती तेवढे.
कसं वाटतं बाबा, मुस्लिम बांधवांकडून तुमचा या ठिकाणी शिरखुर्मा देऊन पाहुणचार केला जातोय?
एक नंबर वाटते आम्हाला.
एकत्र म्हणजे समाज काय म्हणते त्याला, जातीवाद न करता एकत्र असता समाजात मराठा.
एकत्र समाज नांदावा आणि अशीच सेवा घडावी यासाठी पांडुरंग चरणी काय मागणार आहात?
ही भावना आहे त्यांची भावना.
काय म्हणू? विष्णुबाई जग वैष्णवाचा धर्म असा अलोट सोहळा या आपल्या महाराष्ट्रात, देशात असंच वाढत राहावा असं आम्ही पांडुरंगचरणी प्रार्थना करतो आणि रोज विनवणी करतो. असं एवढं बोल.
आणि मानवजात ही फक्त जात आहे, कोणत्याही जाती त्यापुढे शून्य आहेत आणि हाच बंधुभाव जो आहे हा एकोपा जो समाजाचा तो पुढे टिकला पाहिजे. आणि देहूतून हल्ल्यानंतर आमचं तोंड जर कुठं गोड होत असेल खऱ्या अर्थानं तर ते या ठिकाणी गोड होतं. मुस्लिम बांधवांकडून आमचा पाहुणचार केला जातो, याचं समाधान वारकऱ्यांनी व्यक्त केलं आहे. देवा राखुंडे, NDTV Marathi, Nimgaon Ketaki, Indapur.